आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अं, काय पिसेवाडीत कुणाचे हवा आहे, कुणाचं वार आहे, कमळाची हवा आहे का तुतारीची, काय सांगाल आम्हाला?
तुतारीची हवा आहे, तुतारीची हवा आहे. अ, मोहिते पाटील आणि जानकर साहेब यांची मानणारा पूर्ण गोरगरीब जनतेची माळी समाज आहे, धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, हे गुणागोविंदाने इथं नांदत आहे. आणि नव्याण्णव टक्के हा मोहिते पाटील यांचा आता दत्तक घेतलेलं गाव आहे. नव्याण्णव टक्के ही जी पिसेवाडीची जनता जी आहे ही पूर्ण मोहिते पाटलाला मानणारे आहे आणि आत म्हणजे जीवापासून मानणारे आहे की मोहिते पाटलांनी काय काय केलं ह्या गावाला ही सर्व जनतेला माहीत आहे.
काय बरं, आता एकूणच माळशिरस तालुक्यातली परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माजी आमदार रामभाऊ सातपुते आहेत, तिकडं राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष आहेत, सगळे पक्ष एकीकडे झालेले आहेत. जानकर साहेब, काय एकूण त- वातावरण ता- तुमच्या गावातलं अं, कसं आहे, म्हणजे काय?
पूर्ण तुतारीचं वातावरण आहे आणि विमल जानकर आणि तिकडं अर्जुन शिव मोहिते पाटील यांच्या अ, सौभाग्यवती ते उभा राहिलेले आहेत आणि जिल्हा परिषदेला सरतापे म्हणून मॅडम राहिलेले उभा आहेत, तर ते बहुमताने येणार आहेत निवडून.
परवा तुमच्या गावामध्ये आमदार उत्तमराव जानकर यांची सभा झाली आणि त्या सभेनंतर एक अ, तुमच्या गावातल्या काय भाजपाच्या कार्यकर्त्यांनी एका चॅनलला मुलाखत देताना अ, आमदार उत्तमराव जानकर यांच्यावरती एकेरी टीका केली, त्याबद्दल काय सांगा?
भाजपचा एक भुरटा सुरटा माणूस आहे तो उ- म्हणजे उत्तमराव जानकरवरती टीका करतो हा माणूस व्यक्ती, तर त्याची लायकी देखील नाही ते टीका करण्याची. तो जानकर साहेब इथं कचरा झाडणारा माणूस असतो ना, तसा तो कार्यकर्ता आहे. तो कार्यकर्ता टीका करतो उत्तमराव जानकरवर, ह्याची लायकी देखील नाही. संध्याकाळी त्याची चूलही पेटत नाही आणि तुम्हाला सांगतो खायला त्याला अन्न देखील नाही. हा सगळ्या चोऱ्या लबाड्या सगळ्या करून हा एकटा इलेक्शन आले की चार दिवस तो करत राहतो आणि कुठल्याही हमेशाला बळी प- लोकांना एकाचं दोन, दोनाचं तीन असला तो व्यक्ती सांगत बसतो सगळ्या गावाला आणि सगळ्या पूर्ण गावाला माहिती आहे की हा माणूस जे आहे हा तो माणूस प्रत्येकावरती म्हणजे काही म्हणजे जानकर साहेबावर बोलायची त्याची अं, म्हणजे कुवत देखील नाही. तो एकदम त्यांच्यात जी झाडणारे लोक आहेत, फरशा पुसणारे लोक आहेत, त्यातला तो व्यक्ती आहे आणि त्याला म्हणजे इतका आम्ही म्हणजे झि- झिरो समजतो. या पूर्ण गावात जे आहे ना, पूर्ण गावातल्या लोकांना माहिती आहे की तो माणूस काय काय करतो उद्योग, चोऱ्या लबाड्या म्हणजे स- म्हणजे चोरच आहे तो, प्रत्यक्षात तो चोरच आहे, पण तो सगळ्या लोकांना माहित बी आहे हा व्यक्ती कोण आहे आणि कोण नाही. आणि हा रामबा तुमच्याकडे जाणार, दोन रुपये दिले की चपटी दारूची बाटली दिली की मटण बिटन काय दिलं की तो आपला त्याचं गौण गाणगात बसतो. थोडा व्यक्ती एक एकटाच आहे या गावात.
नाही, अ, एकूण ठीक आहे, टीका टिप्पणी होत जाईल अ, जाईल. भारतीय संविधानानं आपल्या सर्वांना संविधानिक अधिकार दिलेला आहे एकमेकांवर टीका टिप्पणी, परंतु एकूणच पिशेगाव पिसेवाडी गावामध्ये ठीक आहे, आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, खरं विकासाची कामं कुणी केलीत?
हो हो. मोहिते पाटलांनी तुम्हाला सांगतो शंभर टक्के कामं केलेले आहेत आणि गाव जे आहे हे मोहिते पाटील अर्जुन दादा, अर्जुन दादा जिथं शेती आहे, अर्जुन दादांनी चारही बाजूनी विजयदादांच्या काळात ही चारही बाजूनी कॅनल आहे. कोण म्हणतं पाणी नाही पिसेवाडीला? आज चारही बाजूनी कॅनल गेलेले आहेत आणि चारही बाजूच्या मध्ये सेंटरला हा पिसेवाडी हे गाव आहे.
आणि पूर्ण त्यांनी नंदनवन केले. आज तुम्हाला सांगतो काका म्हणजे आपलं प्रतापसिंह मोहिते पाटील असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, शंकरराव मोहिते पाटील ज्यावेळेस जर्शांचं हे आणलं म्हणजे जर्शांचं लॉट आणले, ज्यावेळेस जर्शी लोकांना माहित नव्हती की कशी कशी सांभाळायची, तिचं दूध कसं काढायचं, तर हे शंकरराव मोहिते पाटलांनी या पिशेवाडीत ती कमीत कमी नव्याण्णव टक्के लोकांचा हा दूध व्यवसाय आहे आणि एकर दोन एकर प्रत्येकाला शेती आहे. हा उदारनिवार निर्वाण वागतात आपले म्हणजे लोक की बाबा दुधाचा म्हणजे दुधाची म्हणजे प्रत्येकाची प्रत्येका घरी दुधाचा व्यवसाय आहे आणि पूर्ण तुम्हाला सांगतो ही मोहिते पाटलाला आणि जानकर साहेबाला मानणारा पूर्ण गाव आहे.
भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी परवा पिसेवाडीतील ज्येष्ठ नागरिक हे पाकिट घेऊन काम करतात, म्हणजे एकूण सगळ्या म- पिसेवाडीतील सर्व ज्येष्ठ नागरिकांना असे बोलले आहेत का, म्हणजे कसं घ्यायचं ते?
ज्येष्ठ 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 नागरिकांना बोलला तो तो बोलला की मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांनी ह्याने त्यांनी पाकिट घेतले असा बोलतो. अरे हे शंभर शंभर एकराचे पन्नास पन्नास एकराचे बागायतदार आहेत ना, हे पाकिटवाले लोक नाहीत नाही, पूर्ण गावाची आहेत ना लोक. तुम्हाला सांगतो पन्नास पन्नास एकर तीस तीस चाळीस चाळीस वीस वीस एकराचे बागायतदार आहेत, मोठे मोठे बागायतदार आहेत आणि सर्व मोहिते पाटलाला मानणारे आहेत, जानकर साहेबांनी मानणारे आहेत, त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत. एवढे हे पाकिटवाले असले तसले लोक नाहीत. आणि त्याने जे आरोप केला हा पाकिट कोण कोण मारतं, कोण चोऱ्या करतं, हा त्या माणसाला विचारा ना तुम्ही. हा तो चोर आहे, तो काय बी बडबड करतोय की पाकिट घेतलं, हे केलं, ते केलं, कुणी घेतलं पाकिट तो दाखव, नाव नाव दाखव, कुठल्या माणसाने घेतलं, प्रूफ सकट दाखव त्याला. आम्ही त्याला सर्व सर्व बोलतो ना, कुणी घेतलं काय घेतलं. अशी घेणारी ही जनता आहे ना पिशेवाडीची, हा पैशाला भोलथापाला बळी पडणारी नाही आणि एक रुपयात मिंदा राहणारी नाही.
परवा आपल्या गावामध्ये आमदार उत्तमराव जानकर यांची सभा झाली, नंतर चॅनलला भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अ, प्रतिक्रिया वगैरे दिल्या. अ, त्याच्यामध्ये त्यांनी असाही उल्लेख केला की ते तुतारीचे आमदार आहेत, त्यांनी पहा कुठं मुतारी सुद्धा बांधली नाही आणि पाचशे रुपये बक्षीस वगैरे त्यांनी चॅनलच्या माध्यमातून घोषणा केली. त्यांच्या त्या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं बघता एक कार्यकर्ता म्हणून?
आता तुम्हाला सांगू साहेब, आता ह्या पिशेवाडीला जी आता पाणी पुरवठ्याची योजना असेल, ही म्हणते पाणी नाही काय नाही, मुतारी साधी मानली का असा म्हणला ना तो तो हा ग्रामपंचायतला उभा राहणारा लायक नाही तो व्यक्ती. अजून तो स्वतःच तो मतदान म्हणजे त्याच्यापुरतंच बोलतो तो. तर ह्या गावात अशा एक व्यक्ती व्यक्ती आहेत की हा व्यक्ती तुम्हाला सांगतो कुठल्या डांबावरती दहा रुपयाचा बल्ब बसवू शकला नाही, पदरनं पाच रुपयाचा कोणाला चहा पाजू शकला नाही हा व्यक्ती. आणि हा उत्तमराव जानकरावरती काय म्हणतोय तो, मुतारी बांधली का, काय केला का विकास. अरे विकास विकास म्हणजे काय असतो बघ, पिशावडीत टाक्याच्या पाणी आहेत, आज पाईपलाईन आहेत, इथं गट सेंटरला सगळं पाणी नव्हतं. उत्तमराव जानकर आणि धैर्यशील भैया यांनी चार नंबर वार्ड जे आहे ना, चार नंबर आमचा जानकर वस्ती, खरात वस्ती, तिथे वाटर जलजीवनची विहीर पाडली, तळ्यापासून पाणी आणलं. तुम्हाला तो तिथून सर्व गावाला ह्या पिशेवाडीला पूर्ण पाणी प्यायला आहे. सावंत वस्ती आहे, तिथून तुम्हाला गट सेंटर पाशी इथले खरात वस्ती आहे, म्हणजे अजून गोपनीय वस्ती आहे, ह्यांना घाण पाण्याचं पाणी असल्यामुळे तर मोहिते पाटील आणि जानकर साहेबांनी इथं सावंत साहेब सावंत म्हणून आहेत, सावंतांच्या इथं जागा घेऊन तिथून विहीर पाडली, विहीर पाडून आणून पूर्ण गावाला पाणी, पूर्ण गावाला पाणी खेळवलं. आणि मग तो हा विकास काय केला, विकास काय केला, रोडची कामं बघ, गावात रोड आहेत, पाणी आहे, लाईट आहे सगळ्याला. डीपी जळला तर जानकर साहेब असतील, एका एका म्हणजे पाच मिनिटावरती वेळापूर गाव आहे, पाच मिनिटात तिथं गेला की कुठलाही शेतकरी आमचा गेला तर बांधव त्यांना पाच मिनिटात फोन लगेच करते जानकर साहेब की.
खरं तर आता ठीक आहे, तुम्ही सांगितलं सात तारखेला उद्या मतदान आहे. हो. अं, काय एकूण पिशेवाडीचा कल राहील आणि कशा पद्धतीचं मतदान होईल? आणि एकूण अं, परवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील पण म्हणले की नऊ अठरा करणार आहे आम्ही. काय भैयासाहेबाचं ते स्लोगन त्यांनी दिलेलं आहे, चर्चा आहे त्याची, मीडियामध्येही चर्चा आहे नऊ अठरा आणि सुपडा साहेब. अं, खरं तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रामभाऊ सातपुते सुद्धा तयारी करत आहेत. अं, दहेगाव गटात त्यांची पत्नी अं, संस्कृताई उभा आहेत. काय एकूण उद्याचा येणारा जो झेडपी पंचायत समितीचा निकाल कसा असेल नक्की?
तुम्हाला सांगू का, रामभाऊला शून्य पडणार तुम्हाला, म्हणजे त्याचा भोपळा फुटणार पूर्ण. तुम्हाला तो अठरा प्लस नऊ ही मोहिते म्हणजे धैर्यशील भैया आणि उत्तमराव जानकर ही युतीची झाली का नाही, म्हणजे पहिले एका जीवाभावाची माणसं झाली, ते एका जीवाभावाची. आणि अठरा प्लस नऊ ही तुतारीची आणि जेवढी आहे ती का नाही, अठरा प्लस नऊ ही निवडून येणार आणि रामभाऊचा भोपळा हा फुटणार पूर्ण. तो त्याला खातंही उघडता येणार नाही, एवढी गॅरंटी देतो आम्ही. कार्यकर्ते आहेत की पूर्ण हा माळशिरस तालुका एका झुटीनं झालेला आहे. धवल धवलशे मोहिते पाटील असतील, तुम्हाला सांगतो वाघमारे कंपनी असेल, माने पाटील कंपनी असेल, काय काय जी ठराविक जे आहेत माने पाटील कंपनी आम्हाला मानणारी लोक आहेत, ते देखील पूर्ण तुम्हाला सांगतो की रामभाऊ हा बाहेरचा बीडवरनं माणूस आलेला आहे. तो पाच वर्षात ह्यानं काय केलं तेव्हा का तुम्हाला सांगतो, जे रोडचे कॉन्ट्रॅक्टदार असेल हप्ते गोरे हप्ते गोळा करणं, अजून तुम्हाला सांगतो कुठल्या कॉन्ट्रॅक्टवाल्याला धमकावणं, त्याच्याकडे पैसे मागणं, कोणाची बदली करायची असेल तर त्याला पाच नको दहा लाख रुपये दे. हा माझ्या वैयक्तिक एकच किस्सा घालला की एक पी एस आय मॅडम म्हणून एक होती आपल्या, म्हणजे माळशिरस तालुक्यातलं नाव घेऊ शकत नाही मी, तिचं प्रूफ वाटलं तर मी रामभाऊ सातपुतेला देऊ शकतो की त्या व्यक्तीनं दहा लाख रुपये ही बदलीसाठी मागितलं. आणि माझी ओपन चॅलेंज आहे राम सातपुतेला की तुला बाबा लेटर पॅडवरती पी एस आयच्या लेटर पॅडवरती त्या व्यक्तीनं जे नाव जे लिहून दिलं आणि त्या व्यक्तीला की म्हणला की दहा दहा लाख रुपये मॅडम द्यावं लागतील तुम्हाला तर तुमची आम्ही बदली करतो. हा व्यक्ती तुम्हाला सांगतो बदलीसाठी दहा लाख, मग त्या व्यक्तीचे असं होतं की चार लाख रुपये व्यक्ती देते म्हणली तर नाही, मला मला कॅशमध्ये पैसे पाहिजे आणि त्याला राम रामबाबा सातपुतेचं पाहिजे असेल तर प्रूफ सकाट मी द्यायला सध्या तयार आहे. त्याला त्यानं कधी बी मागावं, खुला आव्हान आहे आमचं, त्याला समोर समोर यावं ना तर मी तरी तो तुझ्यापाशी, तो तर आमच्यापाशी ये, तुला लेटर पॅड वरती दाखवतो तो बदलीसाठी किती मागतो पैसे, दहा लाख रुपये मागतो का हो, कशासाठी मागता तुम्ही पैसे?
अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी माजी आमदार रामभाऊ सातपुतेंनी पैसे मागितले?
हो, दहा लाख रुपये मागितले आणि प्रूफ सहित देतो मी, प्रूफ सहित देतो मी. तिथं स्वतः जाऊन आलतो गेल्या दोन महिन्यापूर्वी, पण मी त्याला चेहरा दाखवला, मी गेलो ना, त्याचे जे जे साईडचे लोक आहेत त्यांनी दोन दिवसांनी सांगतो बाबा.
ठीक आहे, ऐका मला काय म्हणायचं आहे, ठीक आहे, बाकीच्या गोष्टी होत राहतील किंवा झाल्या असतील. आता पाठीमागं खरं तर जानकर साहेब आणि मोहिते पाटील सुद्धा विरोधात होते. ज्या टीका टिप्पण्या झाल्या त्या टीका टिप्पण्या जानकर साहेबांनी सुद्धा कधी खालच्या पातळीवर केली नाही. आता टीका टिप्पण्या वेगळ्या पद्धतीने होत आहेत. या टीका टिप्पणीकडे तुम्ही कसं बघताय?
आज तुम्हाला सांगू, मोहिते पाटील आणि जानकर साहेब हा हा गट एक आला. कधी मोहिते पाटलावरती जानकर साहेबांनी खालच्या पातळीवरती जाऊन टीका कधीच केली नाही आणि भविष्यात बी नाही. एवढे सुभाष अण्णा, एस बी अण्णा पाटील होते, त्या एस बी अण्णांनी देखील विजयसिंह मोहिते पाटलावरती टीका केली नाही. गुन्हा गोविंदानं हा धनगर समाज, हा मराठा समाज, माळी समाज, हा तालुका एका जुटीनं राहणार आहे. तुम्हाला सांगतो कधीच म्हणजे मोहिते पाटलांनी जानकर साहेबांवरती टीका केली नाही किंवा प्रतापसिंह मोहिते पाटील असते, प्रतापसिंह मोहिते पाटलांनी देखील जे जे कार्यकर्ते होते ना, प्रतापसिंह मोहिते पाटलांनी जे जे कार्यकर्ते होते, जिल्हा परिषद सदस्य केले, आमदार केले, बरेच मी असे डोळ्यानं पाहिले प्रतापसिंह मोहिते पाटलांनी. आणि मी प्रतापसिंह मोहिते पाटलाचा जुना कार्यकर्ता आहे. तुम्हाला आज सांगतो, मोहिते पाटलापाशी राज म्हणजे प्रतापसिंह मोहिते पाटलापाशी राजदूतवर लोक येणारी, ते आमदार लोक केले, मी डोळ्यानं पाहिलेला माणूस आहे. हा मोहिते पाटलासारखं माणूस कुठेच जन्मात नाही. म्हणजे असं म्हणजे
तरी सुद्धा म्हणलं जातंय भाजपकडून की सत्तर पंच्याहत्तर वर्षात मोहिते पाटलांनी काय केलं नाही.
नाही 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 मोहिते पाटलांनी शंकरराव मोहिते पाटील होते ना तेव्हापासून विकास करते ते. आणि विकास प्रत्येक वाडी वस्तीला रोड, प्रत्येक वाडी वस्तीला लाईट, प्रत्येक वाडी वस्तीला तुम्हाला सांगतो पाण्याची योजना असेल, कुणाची छोटी मोठी काम असेल, काय कोणाचं काम झालं असेल किंवा नसेल, जे जे काम झालं ते
खरं तर आता आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण तालुक्यामध्ये बघतोय, मोठ्या दादांचं वय झालंय, आज ते व्हीलचेअरवर आहे, तरी सुद्धा लोकांच्या सुखदुःखात जात आहेत ते.
हो
ठीक आहे, प्रचाराला सुद्धा जात आहेत, प्रचाराला जात आहेत, सुखदुःखात जात आहे. काय दादांबद्दल काय सांगाल? आज दादांबद्दल एका दिवसात ज्यांना आमदार केलं विजयसिंह मोहिते पाटलांनी, त्या व्यक्तिमत्वाबद्दल सुद्धा बोललं जातंय, काय म्हणताय?
अहो, विजयसिंह मोहिते पाटलांनी एका रात्रीत तो आला, त्याला एका रात्रीत आमदार केलं दादानी. ऐका, दादानी आमदार केल्यानंतर हा तो माणूस राहिला का? नाही राहिला. तो एकदम तुम्हाला सांगतो, तो बेडवर आला इथं. बेडवर आल्यानंतर तो म्हणतो काय मी ऊस तोडा ऊस तोडणाराचा मुलगा आहे, तर मग तो मला मला आमदार करा. बरं, त्याला ऊस तोडाचा आमदार आहे म्हणून त्याला आमदार केलं, म्हणजे मोठ्या दादाने आमदार केलं, एका रात्रीत आमदार केलं. आमदार केल्यानंतर हा तो डिफेंडरमध्ये फिरतो, बंगला बांधतो. तो ऊस तोडणाऱ्या मुलाकडे कुठल्या आहे हो, मला सांगा, कितीतरी लोक ऊस तोडणार मुकदम आहेत मोठे मोठे, त्यांच्याकडे एवढ्या प्रॉपर्टी आहेत का? कुठून माया ह्यानं गोळा केली, ही सर्व तालुक्याला माहिती आहे. आणि विजय दादानी एका रात्रीत आमदार केल्याला तो ह्या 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 झडपीच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत त्याचा सुपडा साफ व्हावा आणि तो इथून बीडला न जाताना बीडला न जाता तो गुजरातमध्ये जाऊन ऊस तोडावा.
अशी आमची भूमिका सर्वांची आहे.
धन्यवाद. आता परवा अं, भाजपाची तुमच्या गावात सभा झाली, अं, राष्ट्रवादीची आणि मित्र पक्षाची सभा झाली. काय वाटतंय आता तालुक्यात अं, एकूण वा वार कसं खेळलं राजकारणाचं आणि तुमचं गाव काय म्हणतंय? पिसेवाडी गावाच्या मनात नक्की काय दडलंय?
अ, नमस्कार, मी नवनाथ जानकर. पिसेवाडी गाव हे पूर्ण मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकरांना मानणारं गाव आहे आणि पिसेवाडी गावातून नव्वद टक्केच्या पुढं हे मतदान तुतारीला होणार आहे. आणि पंचायत समितीचे उमेदवार आमच्या अ, विमलताई जानकर आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार मीनाक्षीताई सरतापे ह्या शंभर टक्के निवडून येणारच आहेत. आणि माळशिरस तालुक्यात नऊ अठरा जे धैर्यशील भाईंनी जे हे केलेलं आहे ते सुपडा सापच होणार आहे भाजपचा.
का बरं आता भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जयभाऊ म्हणले की एकवीस कोटीचा निधी जिल्हा परिषद सदस्याला मी देणार आहे.
अहो, ते म्हणायचं अरे ना, दिला कोणाला? दाखवा ना त्यांनी कोणाला दिलाय निधी. नुसतं बोलाय काय येते तेव्हा राजकारणाचे फडणवीस साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलेच की त्यांचं बा बायट आहे ना, आपल्या बापाच काय जातंय, द्यायचं आश्वासन. मग तसंच आहे जया भावांचं काम.
काय आता तुमच्या गावात सुद्धा अं, सभा झाल्या, कार्यकर्ते बोलतायत की अं, आमदाराने अं, मोहिते पाटलावर टीका करतायत, अं, विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेबांवरती एकेरी बोललं जातंय किंवा ज्येष्ठ नागरिकांवरती प्रश्न अं, च- उपस्थित केला जातो, ह्याच्या ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जो कोणी बोललंय त्यांना गाव कोण गिनत गिनतच नाही आणि त्यांची लायकी नाही, त्यांची पात्रता नाही तेवढी. उत्तमराव जानकरावर बोलण्या एवढी कुणाचीही पात्र नाही गावात, पात्रता नाही. आणि सर्वात महत्त्वाचं आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे आमच्या पिसेवाडी गावाचा अपमान केला ना त्यांनी. तो पिसेवाडी गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, जो राजकारणात आहेत, पहिले माजी सरपंच असतील, सरपंच असतील, त्यांच्यावर बोलणं म्हणजे सगळ्या गावाचा अपमान आहे ना. ही भाजपची संस्कृती आहे, ही काय ह्याची नाही, राष्ट्रवादी संस्कृती अशी नाही किंवा पवार साहेबांची अशी संस्कृती नाही, संस्कृती भाजपची आहे, ही रामभाऊ सातपुते संस्कृती आहे, त्यामुळे त्यांच्या ह्यातनं हे होऊ शकतं असं.
काय बरं आता अं, ज्या प्रकारे आता अं, जानकर साहेबांवर टीका होते, अं, मोहिते पाटलावर टीका होते किंवा मोहिते पाटील आणि जानकर अं, च्या गटाचे कार्यकर्ते भा- रामभाऊ सातपुतेवर टीका करतात, टीका टिप्पणी होते, परंतु खरं विकासाची कामं अं, या तालुक्यामध्ये कोण करतंय?
तेव्हा राजकारण म्हणले की टीका टिप्पणी आलीच, प्रत्येकजण एकमेकांवर टीका करणार. पण सध्या कामाचं जर हे बघितलं तर मोहिते पाटील आणि जानकर, जानकर साहेब हे शंभर टक्के काम करणारा माणूस आहे आणि तळागाळातून संघर्षातून निर्माण झालेला माणूस आहे. जानकर साहेब म्हणजे एवढा स- सहजी निर्माण झालेला माणूस नाही. उत्तमराव जानकरांना आम्ही अं, मी लहान असल्यापासून ओळखतो. मोहिते पाटलांचा आमचा ज्या काही जास्त संबंध आला नाही, पण माझे वडील अं, मोहिते पाटलाच्या कारखान्यात कामाला होते, तोपर्यंत आम्ही स- मोहिते पाटलांचंच पूर्ण काम करतो. ज्यावेळेस मोहिते पाटील अं, आमचे वडील तर नाही झाले त्यावेळेस आम्ही अं, म- जानकर साहेबांचं काम करतो. जानकर साहेब आमच्यासाठी देवासाठी देवासारखे आहेत.
त्यांच्यावरच आता एवढ्या एवढ्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात विद्यमान आमदार, त्यांच्यावर टीका होते. अ, बरं, प- पालकमंत्र्यांची आणि अ, दोघांची एकमेकावर टीका झाली तर ते अ, एका ह्याचे नेते आहेत, अ, त्या टीकेला कसं तुम्ही घेताय?
नाही, हो का? राजकारणात तुम्हाला काय म्हणलं मी, टीका टिप्पणी होत असते. पालकमंत्री आणि ते जानकर साहेब हे जुने दोस्त आहेत, ते एकमेकावर टीका करणार हे का- त्यांच्या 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 लेवलला ते हे होऊन जाईल. पण आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्या इतक्या मोठ्या लोकांवर आपली उंची नाही तेवढी टीका करण्यासारखी. आपली उंची किती आहे त्याच मापात आपण बोलावं. सर्वसामान्य आपण कार्यकर्ता आहे, आपल्याला कोण गावात विचारत नाही. त्या कार्यकर्त्यांनी जर जानकर साहेब हे करणार, जानकर साहेब म्हणजे एक अं, पहाड आहे. जानकर साहेब अं, किरकोळ असल्या ठिकाणी हे काय कधीच मागे सरणार नाहीत.
धन्यवाद. तर आता आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पिसेवाडीमधील काही नागरिकांशी चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून टीका टिप्पणी चालू आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून टीका टिप्पणी चालू आहे आणि एकूणच माळशिरस तालुक्यामध्ये राजकीय वातावरण आता गरम होताना दिसत आहे. उद्या सात तारखेला मतदान आहे. माळशिरस तालुक्यातील जनता कोणाच्या बाजूने उभी राहते ते आपण पुढे बघणार आहोत. Talk eighteen मराठीच्या माध्यमातून उद्याचा निकाल कसा असेल हेही आम्ही तुम्हाला माळशिरसकरांना दाखवणार आहोत. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.